नमस्कार शेतकरी मित्रांनो, मान्सून संदर्भात महत्त्वाची बातमी सांगणार आहे, कारण मान्सूनची प्रगती यावर्षी खूप फास्ट होणार आहे अशा बातम्या आपल्याकडे येईल आणि शेतकऱ्याची लगबग चालू होऊन जाते. मग दुबार पेरणीला शेतकरी काही समोर जातात. तर गेल्या वर्षीपासून आपण हे टार्गेट ठेवलं आहे की दुबार पेरणी झालीच नाही पाहिजे. यासाठी आता तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, ते म्हणजे काय बघा. आता स्क्रीनवर मी तुम्हाला एक इमेज दाखवतो. ही आहे मागच्या वर्षीचा ऑनसेट इमेज, म्हणजे मान्सूनची प्रगती कशी होती. तर बघा, अंदमान सागरात 19 तारखेला मान्सूननी हजेरी लावली होती. म्हणजे मी तुम्हाला काय सांगतोय की यावर्षी 17 तारखेला जो पाऊस चालू होणार अंदमान सागरात हा मान्सूनचा राहील. ठीक आहे, कोणी 19 तारखेला सांगेल, कोणती संस्था 20 तारखेला सांगेल, एखादी संस्था 21 तारखेला सांगेल, पण तिथून प्रगती खूप फास्ट होणार. आता बघा, मागच्या वर्षी 2023 साली श्रीलंकेपर्यंत मान्सून पोहोचायला 30 ते 31 मे लागला होता. परंतु मागच्या वर्षी हे दुष्काळी वर्ष होतं, अल्निनोचं वर्ष होतं. आता ला निनाच्या वर्षात काय कंडिशन असते हे बघा. एक तुम्हाला ला निनाचा ऑनसेट दाखवतो, म्हणजे ते म्हणजे 2022चा. ठीक आहे, आता 2022 मध्ये 70% केरळ व्यापला होता. बघा, 70 ते 75% केरळ व्यापला होता. किती तारखेला? तर 29 मेला. बघा, म्हणजे मे महिन्यातच केरळपर्यंत मान्सून व्यापला आणि महाराष्ट्रात कधी दाखल होणार तर ते लगेच, मग कारण खूप फास्ट प्रगती मान्सूनची होत असते. आता बघा पुढील गोष्ट म्हणजे 8 दिवसात केरळपासून 8 दिवसात महाराष्ट्रात मान्सून येत असतो. पण नेमका प्रभाव कसा पडतो शेतकऱ्यांवर त्याचा, की मग एकाच वेळेस सगळे शेतकरी मार्केटला गर्दी करतात आणि मागच्या वर्षी जसं घडलं, कबड्डी, पंगा, त्यानंतर काही अशा व्हेरायटी होत्या कापसाच्या ज्या खूप जास्त किमतीत विकल्या गेल्या, म्हणजे MRP पेक्षा जास्त किमतीत विकल्या गेल्या. तसेच सोयाबीनच्या व्हेरायटी सुद्धा MRP पेक्षा जास्त विकल्या गेल्या. आता सुरुवातीला मी तुम्हाला एक इमेज दाखवली होती, ती म्हणजे ही बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर बनायलाच पाहिजे आणि ते आता जवळपास कन्फर्म होत आहे, लो प्रेशर बनेल, म्हणजे जवळपास 20 तारखेच्या पुढे हे लो प्रेशर बनणार. त्याच वेळेस कदाचित 19 किंवा 20 तारखेला भारतीय हवामानशास्त्र विभाग जाहीर करेल की मान्सून अंदमान सागरात पोहोचलेला आहे, लवकरात लवकर श्रीलंका गाठेल आणि केरळ गाठेल. ठीक आहे, कारण तिथे लो प्रेशर बनलेलं राहील, तिथे पाऊस वाढेल, म्हणूनच अंदमान सागरात त्यावेळेस मान्सून दाखल झालेला आहे अशा बातम्या येईल. आता त्याच्या पुढचा ट्रॅक कसा, पॅटर्ननुसार उत्तर पूर्व भागात याचा ट्रॅक असतो, परंतु अपवादात्मक हे उत्तर पश्चिम भागात सुद्धा म्हणजे पश्चिम उत्तर भागात सुद्धा चक्रीवादळ हे प्रवेश करू शकतात. बरं, उत्तर पश्चिम भागात म्हणजे पश्चिम उत्तर भागात जर का हे चक्रीवादळ म्हणजे इंडियन कोस्टल लाईनला जर हे चक्रीवादळ धडकलं म्हणजे लँडफॉल झालं तर याचा परिणाम काय होत असतो बघा. जर आंध्र प्रदेशच्या जवळपास जर हे चक्रीवादळ धडकलं तर महाराष्ट्रात विदर्भात पावसात याचा फायदा होतो. म्हणजे जवळपास हा पाऊस कधी येईल, मेच्या शेवटच्या आठवड्यात जवळपास हा पाऊस राहील. परंतु हे चक्रीवादळ जर का उडीसा, भुवनेश्वर, पुरी, कटकच्या पुढे जवळपास त्या भागात जर का हे चक्रीवादळ लँडफॉल झालं तर मग जवळपास छत्तीसगड, दुर्ग, रायपूर करत शहाडोल, छिंदवाडा, जबलपूर अशा प्रकारे हे चक्रीवादळ मध्य प्रदेशमध्ये याचा फायदा जास्त होतो. आणि पश्चिम बंगालमध्ये जर धडकलं तर मग उत्तरेकडे च्या स्टेटमध्ये त्याचा फायदा होतो. परंतु बघा, आपल्याला ऑनसेटमध्ये मान्सून ऑनसेट हा खूप फास्ट दाखवण्यात येणार आहे ह्याही वेळेस आणि शेतकऱ्यांत एक झुंबड परत उडणार आहे की लवकरात लवकर पेरणी करावी वगैरे. परंतु आपण जो हवामान 15 मे रोजी देणार मी तुम्हाला सांगितलं होतं, तर हे हवामानाचा व्हिडिओ त्या नाही आहे, ठीक आहे. जे जूनपर्यंत म्हणजे जूनच्या 15 तारखेपर्यंत किंवा पेरण्या किती तारखेच्या पुढे होईल हे जे मी सांगणार आहोत, तर आपण 1-2 दिवसात तो हवामान अंदाज देऊ आणि पेरण्या कोणत्या भागात कधी केल्या पाहिजे हे टेंटेटिव्ह सांगण्याचा प्रयत्न करू की कोणत्या भागात पहिले पाऊस सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर त्या त्या विभागाचे जिल्हानिहाय हवामान अंदाज देऊन आपण पेरण्या सक्सेस करणार आहोत. म्हणजे एकही दुबार पेरणी झाली नाही पाहिजे. मागच्या वर्षी आपलं तेच टार्गेट होतं आणि ह्याही वर्षी आपलं तेच टार्गेट राहणार आहे. कारण मी पाहतोय की 19 20 म्हणजे 2019, 20, 21, 22 ह्या वर्षी ला निना कंडिशन असून सुद्धा दुबार पेरण्या झालेल्या आहे मोठ्या प्रमाणात. म्हणून हे वर्ष दुष्काळी वर्ष नाही आहे, तरीही दुबार पेरण्या काही भागात होतात. काही लोक खूप घाई करतात, शेतकरी लोक. तर त्याच्यामुळे आपण काय करणार की योग्य तारखा देणार. म्हणूनच नेक्स्ट व्हिडिओ जो राहणार आपला फार महत्त्वाचा राहणार आहे. धन्यवाद.